निलेश काय, आम्ही जे काय आहे ती काय पद करता, जे काम करतो, श्रीदेव कुणकेश्वरच्या कृपेमुळे आम्ही हे सर्व करतो असं मला प्रामाणिक कबूल करायचं आहे. आज या ठिकाणी उपस्थित आहेत नितेश राणे, या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत आणि ही सर्व कृपा मी म्हणतो आमच्या कुणकेश्वर देवाची आहे. या ठिकाणी एकनाथजी तेली अध्यक्ष आहेत ट्रस्टचे, अशोक सावंत, सो नीलम राणे, सन्माननीय संदीप साटम, सो सावी लोके, सन्माननीय प्रकाश वाळके, सन्माननीय विनय वाळके, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर पत्रकार, सर्व वडीलधारी मंडळी, भाविक मंडळी आणि बंधू भगिनीनो आणि मित्र, मी जास्त काही बोलणार नाही कारण आमच्या नितेशने आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. आम्ही या सर्व देवस्थाना कुणकेश्वर आहे त्या जिल्ह्यातील सर्व त्या सर्व देवस्थानाचे आम्ही सेवक आहोत. या सर्व देवतांनी आम्हाला निवडून दिलं, सेवा करायला प्रवृत्त केलं, म्हणूनच आम्ही या जिल्ह्यातील जनतेची आम्ही सेवा करतो आहोत आणि आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत या भूमीवर असेपर्यंत आम्ही कुणकेश्वर देव सर्व देवस्थान यांचा आम्ही ऋणी असणार आहे. आमची सेवा सातत्याने चालू राहील. मला उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि सर्व नागरिकांना सांगायचं आहे, बंधू भगिनींनो, जसं श्रद्धेने आपण कुणकेश्वर देवाला येता, दर्शन घेता, नतमस्तक होता, त्याचप्रमाणे आपण दर्शनानंतर आपला जिल्हा, आपली जनता, आपण भाविक म्हणून सर्वांगी विकास या विभागाचा व्हावा, आर्थिक सक्षम आमचे लोक व्हावे, हे जे आम्ही पाऊल उचलतोय त्याला आपलं योगदान द्याल, सहकार्य कराल असे मी आपल्याला विनंती करतो. कुणकेश्वर देवस्थानची सर्व मंडळी केली असो का सर्व, हे सर्व अतिशय प्रामाणिकपणे गेली अनेक वर्ष सेवा करतायत, मी त्यांना पाहतोय आणि म्हणून त्याला साथ देणं, सहकार्य देणं हे आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. नितेशने उल्लेख केल्याप्रमाणे इथले प्रशासन, इथे पोलीस विभाग का सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग आमच्या या सर्व देवस्थानाच्या कार्यक्रमाला, यात्रेला अतिशय चांगली मेहनत घेऊन चांगल्या प्रकारे आपलं कर्तव्य बजावतात. त्यांचा मी अतिशय ऋणी आहे, आभारी आहे. असंच सातत्याने आपण काम करून जनतेची सेवेला हातभार लावावा अशी मी विनंती करतो. बंधू भगिनींनो, आता आमचे माजी माजी मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे येत आहेत, तेव्हा त्यांचंही आपण सर्वजण स्वागत करूया. मी आपल्या सर्वांना, या कमिटी आहे, कमिटीचे सहकारी आहे, या सर्वांना आपण जे खरंच सेवा करतात फार आभारी आहे. आपल्याला कुणकेश्वर देव कुणकेश्वर.